नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून आपल्या कोकणकर RG Vlogs या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही चाललोय वॉटरफॉलला, कुठला तर ऊक्षी रानपाट धबधबा, कोकणातील असा नामवंत धबधबा आहे. तुम्ही कधी कोकण रेल्वेमधून आला असेल ना, ट्रेनमधून दिसत असेल तुम्हाला राईट साईडला ऊक्षी रानपाट धबधबा आहे, तिकडे आता चाललो आहे. आणि आज तात्याचा बर्थडे पण आहे, सोबत असणार आहे काटे आहे, प्रथम आहे आणि तात्याचा बर्थडे आहे. हॅपी बर्थडे तात्या.
Thank you.
Mayu आहे आणि संकू पण आहे. संकू केक बिक घेतलेला आहे आणि धबधब्यावर जाणार आहे.
तात्याचा बर्थडे आज सेलिब्रेट धबधब्यावर.
जास्त आतमध्ये जाणार नाही, रिक्स नाही, कोणा सांगून नाही गेला आम्ही. आता जाता उम्या बोलला बर्थडेवाला नेता आहे ना, परत घेऊन या. तो काय बोलला माहित आहे का, संध्याकाळी घेऊन या ना त्याला.
घेऊन ये म्हणतो उम्याला.
अठरा वर्ष पूर्ण झालेत याला पण, तुला झाले ना. हां, काटे आता फोर व्हीलर घेणार आहे.
आजच पूर्ण झालं.
चला जाऊया, आजचा प्रवास असणार आहे आपल्याला. आता आम्ही पोचरी फाट्यावर आहे, बरोबर मागे बघताय. हा इकडे रोड जातो राईट साईडला, तो जाकादेवी, गणपतीपुळे, जयगड खंडा, इकडे रत्नागिरी. आणि इकडून आहे ना संगमेश्वरला जायला सुद्धा शॉर्टकट आहे, गुहागरला जायला सुद्धा. पण आपल्याला जायचं आहे इथून आता पोचरी मार्गे जायचं आहे आपल्याला रानपाटला. कोणतरी वलकी जाऊ उक्षी मा आता आपल्याला जायचं आता पोचरी फाट्यावर आहे. इथून पोचरी, पोचरीतून रानपाटला जायचं आहे आणि तिकडून वॉटरफॉलला जायचं आपल्या धबधब्यावरती. तर चला आजचा व्हिडिओ बघा कसा आहे. आम्ही जास्त काही रिस्क घेणार नाही, लांब जाणार नाही. म्हटलं जाऊया, पाऊस नव्हता आणि यांना सुट्टी पण होती, तर म्हटलं जाऊया. चला जाऊया आपण धबधब्यावरती.
रानपाटमध्ये आलो मित्रांनो, आणि रानपाटमध्ये आलात ना तर हा तुम्हाला इथं एक टॉवर दिसेल. चालू आहे का बंद आहे माहीत नाही. एक हा रोड वरून येतो नारब्यातून आणि हा इकडे जाकादेवी साईडला जातो. हे बघा या साईडला, आणि इकडंच पोचरी then मार्गे इकडून जाकादेवीला जातो आणि हा लेफ्ट साईडचा आहे तो नारब्याला जातो. आपल्याला खाली जायचं आहे. आवाज येतोय बघा, इकडेच खाली आहे धबधबा. जाऊया हळूहळू खाली आता. आणि रस्ता खराब असेल खाली, त्याच्यामुळे गाडी आणलात तर सावकाश या. चला जाऊया. सावंतवाडी मंदिर दाखवा, मंदिर. पहिले इथून चालत जायचं ना,
हम्म?
पहिले इथून चालत जायचं ना.
इथून नव पुढून
हा इथून पण जायचं आहे, इथून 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 मधून रस्ता बघायला.
गाडी पाठीत ठेवायला होती, चालत आलेल रस्ता पैकी.
इथं पण नेली नाही ना गाडी.
काय माहिती कशी नाही काटेन कशी नाही आणणार असेल.
अरे कार दिसत नाही आहेत गाडीचं.
व्ह्यू बघ काय भारी दिसतो.
आलं का आधी?
कुठे गेले ते?
हा
हा हा
अरे केक नाही राहिला. केक मला वाटतं पडला असेल केक.
केकचे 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 चपाती झाले असेल केकचे.
केक केक नाही
नाही एक एक
नाही केकची चपाती आहे. व्हिडिओ बनवतोय.
गाडी स्लिप होतात आहे.
हो गाडी स्लिप होते, वाटीत लावायला पाहिजे होती गाडी.
इकडं इथं इथं त्या पंचायत आहे तिथे काहीतरी पोस्ट
पार्टी तिथेच हवे ते. हा सावंतवाडी,
हा तिथं ना, हा
तिथं पण होतं लावूया.
ती सावंतवाडी बघ बोर्ड ते.
काय एवढा लाव ना इथं ते भरपूर काय का आला आता उगाच काय पण केक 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 नाही राहिलेला.
हा ब केकवाला मोबाईल वर आहे, चॅटिंग वर आहे.
हा व्हिडिओ बनव, सुचीची व्हिडिओ बनवी अशी केक असा लोंबतोय खाली.
मेला. अरे हा हातान पण आता चेपणार पुरी.
लोंबतोय केक
अरे हा, हा बॉक्स आता मी डबला गेला होता मगाशी. हा चेपी असा मागलं
छत्री
केक कशा राहिलाय?
काय छत्री तेव्हा.
हे काय ठेवायचं नाही ना? मोबाईल वर ठेवता की घेता आहे?
मोबाईल.
मोबाईल घे.
मोबाईल माझा पत्ता कोणाकडे आहे?
प्लास्टिकची पिशवी आहे ना?
प्लास्टिक पिशवी तुझ्याकडे दिली.
ही काय ही काय ही
कधी?
नाही, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
माझ्याकडे आहे.
चलो गाईज,
चोचलीला आम्ही बघा इथं गाडी पार्किंगला जागा आहे थोडीशी
चलो गाइस, अब हम पोहने के लिए जा रहे हैं.
इथे गाड्या पार्क करू शकता तुम्ही.
आणि खाली चालत जायचं अजून अजून दहा पंधरा पाच दहा मिनिटावर खाली धबधबा
सा- साबण भाविंग
फिरू नको इकडे.
आहे, तिकडून चालत जायचं खाली खाली. चला जाऊया. पाऊस सुरू झाला ना की छोटे छोटे धबधबे पण बघायला भेटतात. आणि मित्रांनो रस्ता खडतरच आहे, आलात ना कधी तर नीट या, आणि पाऊस असेल तर येऊ नका. आज पाऊस नव्हता म्हणून आम्ही आलो इकडं, आम्ही काय जास्त पाण्यात उतरणार नाही. आताच आवाज बघा किती येतोय तिकडून खालून, आणि पाणी भरपूर आहे धबधब्यावरती.
हो, पंचवीस पंचवीस तिकीट असली तर कमी
बघा आमच्या गावातील रत्नागिरीतील असा नावाजलेला असा धबधबा आहे उक्षी रानपाट धबधबा.
हो वीसच्या वरती
कारण तुम्ही कधी कोकण रेल्वेतून आला असेल ना तर तुम्हाला दिसत असेल हा धबधबा.
ते छापून दाखवायला पाहिजे.
ए तो शॉर्टकट आहे ना, हीच आहे ही ही.
इथे जा पुढे, मी आला अरे पुढं
टच मेलं या गिरल्या तर गिरील सगळी
नक्की काय?
डायरेक्ट धबधब्यात टाकशील आम्हाला.
नाही. होय होय होय.
हा
चौकात चला, चप्पल काढू काय?
पुढं पण ते पुढे ते ती वेगळी जागा. चला.
रस्ता बघा. अरे ट्रेन गेली. हा गेल परत.
ये नंतर गती येते.
ट्रेन गेली, ट्रेन. ट्रेनची पटरी आहे बरोबर तिथं, धबधब्याच्या समोरच ट्रेनची पटरी आहे.
काटे थांबव.
आता आपल्याने ही वल्ली साठली काय किंवा
काय नाही तसं नाही करत पण
मी आला त्याच्यावर फैसला गोय कारवाई म्हणा,
दंड आहे. कारवाई कसली
कारवाई कारवाई
कारवाई ना हो, कारवाई.
कारवाई होणार म्हणतो.
कशी काय ते एन्जॉयमेंट.
एन्जॉयमेंट म्हणे, एन्जॉयमेंट. कधी एन्जॉयमेंट करायला या. आवाज बघ किती येतोय तर या धबधब्याचा.
बाबा दगड बघ एवढा.
हम्म हा समोरून दिसतोय बघ थोडा थोडासा. कात काट्याला हाक मारतो बघ. मारुल
ए बाई, मी नीट गेलो.
केक गेला असेल. <laughs> मी आला.
त्याला करत नाही बरा आहे राहुलदा.
हा होय, ग्रीप धरते चांगले. सावका सावका चल.
त्याला आधार बरा आहे.
छत्री तोडू नकोस बा, विसरून पण नको जाव. आणि घरी खदलं होतील मला. आवाज येतो तिकडून. आणि आता पुढे जायची गरजच नाही जास्त, कारण वाफ एवढी मारते ना भिजायला होणार.
थांब रस्ता मेला.
अरे लय लांब आहे सांगतो.
हा मग फिर
इकडनं लय वाईट.
पाण्याचा आवाज बघा किती येतोय तो. आणि आम्ही पोचलोय आता बरोबर उक्षी रानपाट धबधब्यावरती. आणि पाणी एवढं आहे ना की वाफ बघा कितपर्यंत मारते ते. पूर्ण पटरीपर्यंत वाफ आहे, पुढं जायलाच नको. हे बघ समोर बघा उक्षी रानपाट धबधबा, आपल्या रत्नागिरीतील सुंदर असं निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं ठिकाण. मला इथंच वाफ मारते एवढी, भिजलं भिजायला झालं. समोर बघा, पुढं जायलाच नको.
ट्रेन येईल ती बघा.
ना परत येईल. भिजायला आलं रे इथूनच.
बघा सिग्नल.
हे बघ किती वाफ मारते तिकडं, इथपर्यंत वाफ येते पूर्ण. पूर्ण इथपर्यंत वाफ येते, पुढं जायची गरजच नाही. हे बघ कशी वाफ जाते ते. हे बघा
मिनी मिनी धबधबा.
हा नवीन पोरं एन्जॉय करतात आहे. पण पुढं गेला तर भिजू आम्ही, अगदीच पुढे गेला तर भिजायला होणार. हा व्यवस्थित. याला वाफ बघ कसली येते ते घरातला. ही पटरी आहे, इथून आताच ट्रेन गेली मगाशी. हा रिस्की आहे, रिस्की आहे, पुढे जाणं रिस्की आहे.
एवढा बांधलेला आहे ना तेवढा तिकडं होत.
जरा एक्स्ट्रा पाहिजे होतं ना. पाणी वाफ बघ कसली येते ते, पाणीच तेवढं आहे. हा बेकार ना, स्वर्गसुख.
स्वर्ग सुख स्वर्ग एकदम झापूक झुपूक.
चापूक सुपूक वाफ बघ कसली जाते ते, पण पुढे जाऊच शकत नाही आता. बेकार बेकार जाम बेकार.
त्याला पाठीत ठेवा. हे पट्टी पहिला सेफ ठेवा.
चला ट्रेन पण गेली, भारी ट्रेन भेटली. मित्रांनो वाफ बघा कसली जाते ते, हे बघा इथंच भिजायला झालं, पुढं काय जाणार. आणि पाणी बघा किती आहे, हे बघ बेकार पाणी आहे आणि पुढं जात नाही आहे काही, इथंच आम्हाला भिजायला झालं. आता आहे ना तात्याचा केक कापतो आम्ही इथं, बर्थडे सेलिब्रेशन. लाव लाव मस्त एम सी स्टँड अडस कडक, बरोबर आहे
हे बरोबर.
हाय हाय हाय.
ना.
तात्या तात्या
तात्या तात्या टाकलेला आहे नाववरती.
कबुतराची पिसा
आणि माचीससाठी काय काय केलं तर आमच्या
पिसा
खाली ठेव
हस्ती का बस्ती ब्रो,
मग काय नाही, खाली ना हातात घ्यायचा, खाली पण बस.
हा <laughs> एम सी स्टँड वाटतंय बघ.
त्यामुळे तात्यात खूप मस्त.
नाही तिथं नको, तिथं नको.
थांब, थांब, ते त्याच्यात नको भिजायला.
माचीस आहे काय?
हा बरोबर आहे. तर थोडं भिजायला जातो आहे, म्हणजे पुढं नाही वाफा मारतात आहे. परवा तर भिजूया थोडंसं, तर आलेलं आहे म्हटल्यावरती. वाफ बघ कसले मारते ते.
इथं नाही पाणी मारत रे, त्याचे जाते ते बघ. वाफ बघ अशी जाते, वाफ नुसता वाफा निघतात आहे पाण्याच्या. आणि आम्ही एवढ्या लांब आहे तरी पण भिजलेलं आहे. पुढे गेले तर स्वतःवर, त्या पोरं आहेत ना पुढे गेले होते तिकडं, परत पाठी आले. कारण भरपूरच वाफ मारते.
इथे जायची नाही ते.
हा नाही पुढे जाऊ ना, आम्ही नाही जाऊ शकत पुढं. इथंच बघ किती वाफ मारते ते. ते पुढं पुढे गेले स्वतःहून आले, गाणं नाही भेटत आहे.
आम्हाला डान्स करायचा पण गाणं नाही भेटत आहे. इकडे नेटवर्क नाही आहे.
तर चला आम्ही आता निघालोय घरी जायला. वरती जाऊन काटेबॉलला एक रील्स बनवायचे आहे, काट्याला एक रील बनवायचे आहे.
रेल रेल
काय काटे गाणं सांग. ला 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 ला.
हा गाणं माहित नाही, गाणं नाही येत पण ते रील्स बनवायचे आहे.
गाणं नाही पण आम्ही व्हिडिओ बनवणार
बघा समोरून बघा इकडून. आणि घरी चाललो, जास्त आम्ही आतमध्ये गेलो नाही कारण पाणी भरपूर आहे आणि वाफा पण भरपूर निघतात आहे, त्याच्यामुळे नो रिस्क. त्यांना आणलाय त्यांना परत सुखरूप घरी नेऊ द्या आधी. चला घरी जाऊया आता, वरती जाऊन थांबूया आणि काहीतरी मग पोटात टाकू. आज शुक्रवार आहे मस्तपैकी, आणि बघू अशीच मजा मस्ती करत कोकणकर आजीसोबत कोकण दर्शन घ्या मित्रांनो. हा आपल्या उक्षी रानपाटमधील निसर्गाच्या सानिध्यात लपलेला म्हणावं लागेल हा धबधबा आहे, मस्त आहे, एक नंबर आहे. पण जास्त रिस्क घेऊ नका, पाऊस नसला तरच या इकडे. आम्ही पण आता पाऊस नव्हता म्हणून आलोय, आता जातोय, जास्त वेळ थांबलो नाही आम्ही. चला आता जाऊया, घरी निघतोय आम्ही जायला आता. आणि इथे आहे ना मागे कुठला स्टॉप आहे, रानपाट सावंतवाडी, आणि मागे ग्रामपंचायत आहे तिथं कधी आला तर.
सावंतवाडी ग्रामपंचायत आणि इथे शाळा.
आणि इथं समोर शाळा आहे रानपाटची, रानपाट सावंतवाडी. आणि आता आम्ही चाललोय घरी. चला हा चलो घरी जाऊया.
या रे.
Bye bye.
काटे नाही ना रील्स बनवायला आम्हाला शेणतल्यावर आणला आणि पाऊस आला आणि आता लपतोय.
सामी ये ना, सामी ये ना.
दाखव दाखव जरा.
काटे काटे आपण नाचूया नाचू ना.
ए प्रेमा.
काटे काटे सेक्शन दाखव.
आणि पाऊस आला, पूर्ण कातल आहे. आणि मंडळी संध्याकाळ झाली ना की सगळ्यांच्या घरी हे बघा अशा एका तव्यावरती शेणी घेऊन धुरांडे केले जाते. कशासाठी तर पावसाळ्याचे दिवस आहे, मच्छरसाठी. हे बघा आमच्याकडे पण असे धुरांडे करतात. वाजलेत बरोबर सात वाजलेत संध्याकाळचे, व्हिडिओ संपवायची वेळ झाले. आणि व्हिडिओ कधीची कधी झाला सांगता येत नाही, कारण व्हिडिओ एडिटिंगला पण वेळ जातो. आता खूप ज खूप सारे जण व्हिडिओ करणार आहेत, त्यांना माहितीच असेल. आणि इकडं बघा बेडकांचा डराव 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 नसते रात्रभर. इथं उपलेट फुटले ना पाण्याचे, त्याच्यामुळे इकडे जास्त बेडकांचा वास आहे आणि सारखी डार डार ओरडत असतात. बघा तुमच्याकडे धुरांडे करतात काय, कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आजचा, कारण आम्ही असा अचानक भयानक प्लॅन झाला, कुठं काय जातो ना ठरवून नसते. आणि तात्याचा बड्डे पण होता योगायोगान. ते घर बघा कसं वाटतं इथे.
कौलारू घर मस्त वाटतंय ना. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असता चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. आणि कोकणकर आरजेसोबत सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चलो भेटू पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. कुठची असेल कशी असेल काय सांगू शकत नाही, पण व्हिडिओ कशा वाटतात कमेंट करा नक्की. आणि अजून कशा पद्धतीचे व्हिडिओ आपण अपलोड करू शकतो ते कमेंट करून नक्की सांगा. चला आतासाठी टाटा बाय बाय. लगे रहो कोकणकर आरजे के साथ. थेट कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन.